ज्या चेनमध्ये ज्या बराकमध्ये दररोज इथली काही दोन चार पोरं मस्ती करतात त्यांना अरेस्ट होते दोन दिवसात त्यांना जेल स्टडी होते ते जाऊन वाल्मिक चक्का बॅरॅकमध्ये बसतात आणि बॅरॅकमध्ये त्याची सेवा करतात त्याला बाहेरचं जेवण जातं मस्त सगळं व्यवस्थित चालू आहे मसाज बिसाज आवाज कंपनी मध्य पन्ना पन्ना लाख रुपया त्याच्या अधिकारी तिने अगोदरच नेला होता अठ्ठावीस आम्हाला समाज नाही काही समोर माहिती नाही ते आरोपी जवळ अधिकारीच नेल अठ्ठावीस अठ्ठावीस मनाला सोबत केलं त्या दिवशी थोडेफार काय म्हणणं झाले असते तो नको म्हणलं असं रो नका मारू नका त्या माणसाला हे का आवडलं नाही आवडलंच नाही ना म्हणून त्यांना हे केलं ह्यात सगळे कोण असते तर दोषी माझ्या लेकराला मारणारे ह्यात सगळे मनीषच असते कोण असेल फौजदार असतील कोण जमादार असतील काय असतील काय असतील फक्त ह्यांच्यावर

काही लेकर नसतील का बायका ह्यांना कोण कोण नसत त्यांना आई नसतील त्यांना वडील नसतील ह्यांना का केलं एवढं त्यांना काय करायचं त्यांना काहीतरी करायचं आमच्या गाववाल्याला सांगायचं आमचे गाववाले सगळे बोलवायचे काहीतरी ठरवायचं असं एकट्या माणसाला न म्हणून असं करायचं का करताना पण काय वाटलं असं मला काय वाटत असल मी त्याची आई असल मी स्वयपा करून ठेवला माझ्या लेकराला सोपा झाला पाच रिंग वाजल्या माझ्या नंतर माझा फोन बंद झाला नंतर केला तर स्वेचा बंद झाला तुल दादाचा फोनच लागत नाही रे मी दादालाच बघतो ग